नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. ही मालिका सध्या अतिशय उत्कंठावर्धक वळणावर आली आहे. मात्र असे असतानाच मालिकेतील एका अभिनेत्रीची एक्झिट झाली आहे असं बोललं जात आहे, कारण या अभिनेत्रीला एक नवी मालिका मिळाली आहे. कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेतील अभिनेत्री सुकन्या कुलकर्णी या लवकरच आपल्याला कलर्स मराठी वाहिनीवरील बाईपण जिंदाबाद या नव्या मालिकेत पाहायला मिळणार आहे. बाईपण जिंदाबाद या मालिकेत आपल्याला सुचित्रा बांदेकर तसेच प्रार्थना बेहेरे, अलका कुबल, प्राप्ती रेडकर या अभिनेत्री आपल्याला दिसणार आहेत. ही मालिका रात्री आठ वाजता कलर्स मराठी या वाहिनीवर प्रसारित होणार आहे. त्यामुळेच आता सुकन्या कुलकर्णी यांची कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका त्यांनी सोडली का असा प्रश्न सर्वांना पडला आहे. त्याबाबत अजून कोणतीही माहिती समोर आलेली नाहीये. तर मंडळी, तुम्ही कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका पाहता का हे नक्की कमेंटमध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.